लोकनिर्माण हा एक दिवाळी अंक जो आहे याला उत्कृष्ट असं पारितोषिक त्या ठिकाणी घोषित झालेलं आहे. याचे संपादक आहे श्री बाळकृष्ण गोपाळ कासार. हे चाळीस वर्ष पत्रकारितेमध्ये आहेत. या दिवाळी अंकाचे संपादक आहेत आणि ए जे एफ सी या राष्ट्रीय पत्रकार संघटनेचे केंद्रीय सचिव आहेत. या यांना अनेक पारितोषिक प्राप्त झालेले आहेत. सतरा वर्षापासून सततपणे लोकनिर्माण वृत्तपत्र प्रकाशित करत आहेत आणि सोळा जिल्ह्यामध्ये या पत्रकाचे वितरण होत आहे. कोविड नाईन्टीन या दिवाळी अंकाला आंतरराष्ट्रीय मराठी दिवाळी अंक या संघटनेकडून उत्कृष्ट दिवाळी अंकाचा पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. विविध संघटनेकडून छेचाळीस राज्यस्तरीय व चार चार राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी लोकनिर्माणचे संपादक श्री माननीय बाळकृष्ण गोपाळ कासार सरांचा पुष्पगुच्छ, शाल, मानपत्र देऊन सत्कार करावा.
लोकनिर्माण वृत्तपत्राचे संपादक बाळकृष्ण कासार यांच्या सिंदूर या दिवाळी अंकाला महाराष्ट्र मुक्त पत्रकार संघाकडून पुरस्काराने सन्मानित. लोकनिर्माण वृत्तपत्राचे संपादक बाळकृष्ण कासार यांच्या सिंदूर या दिवाळी अंकाला महाराष्ट्र मुक्त पत्रकार संघाच्या रौप्य महोत्सव वर्षी आणि पत्रकार दिनानिमित्त बी आर दंडवते सभागृह, महाराष्ट्र हायस्कूल शेजारी, नाम जोशी मार्ग, करी रोड, पश्चिम, मुंबई येथील सभागृहात मान्यवरांच्या हस्ते मंगळवार दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस मुंबईचे माजी नगरपाल, मुंबईचे शेरीफ जगन्नाथ हेगडे, ज्येष्ठ संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या आणि कवयित्री सौ जयश्रीताई संगीतराव, संघाचे प्रमुख कार्यवाहक अशोक भोसले आणि संघाचे अध्यक्ष प्रकाश पाटकर यांच्या उपस्थित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी पंचवीस पत्रकार आणि पाच दिवाळी अंकांसाठी संपादकांना शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. बाळकृष्ण कासार हे गेले चाळीस वर्षे पत्रकारिता क्षेत्रात काम करत असून लोकनिर्माण मराठी वृत्तपत्र, Loknirman print and digital media, Loknirman news चॅनेलचे संपादक असून काही पत्रकार संघटनेचे आणि सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आहेत. त्यांना अनेक संस्थांकडून सेहेचाळीस राज्य, चार राष्ट्रीय आणि एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले असून दिवाळी अंकाला दोन राज्य पुरस्कार प्राप्त झालेले असून कोविड नाईन्टीन या दिवाळी अंकाला आंतरराष्ट्रीय मराठी दिवाळी अंक संघटनेकडून उत्कृष्ट दिवाळी अंकाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
यावेळी डॉक्टर सुकृत खांडेकर, शशिकांत सावंत, विलास देवळेकर, गणेश तळेकर, संपत सुवर्णा, सुनील भुजबळ, विलास कासार, प्रसाद शेट्टे, हिरामण निकम, दत्ता खंदारे, दिलीप शेगडे आणि विविध ठिकाणाहून आलेले पत्रकार आणि संपादक उपस्थित होते. Bureau report, Loknirman news, Mumbai.